हॅलो एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आजच्या या भूगोलच्या लेक्चरमध्ये. आज आपण बोर्ड परीक्षा दोन हजार पंचवीस साठी येणारे महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. प्रश्न क्रमांक पाच, खालील विधानांशी भौगोलिक कारणे लिहा. ओके, तर हा प्रश्न क्रमांक दोन येतो, चुकीने इथे पाच झाला आहे, you can understand. Question number two येतो की भौगोलिक कारणे लिहा. प्रश्न क्रमांक दोन येतो भौगोलिक कारणे लिहा. एनी फा एनी फोर, सहा पैकी चार लिहायचे असतात बारा गुणाला, म्हणजे तीन गुणाचा एक प्रश्न होतो, चार त्रिक बारा गुणांचे भौगोलिक कारणे लिहा. तर या भौगोलिक कारणे लिहासाठीचे आपण महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. भौगोलिक कारणे लिहासाठीचे महत्त्वाचे प्रश्न आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, लोकसंख्या वितरण असमान असते. लोकसंख्येचं जे वितरण आहे ते असमान असते, कारण त्यावर जे काही प्राकृतिक घटक आहे, मानवी घटक आहे, त्याचा परिणाम पडतो, त्यामुळे लोकसंख्येचे वितरण सगळीकडे कसे असमान झाले, याचं आपल्याला भौगोलिक कारणे द्यायचे आहे. दुसरं आहे, वाहतुकीच्या सोयींमुळे लोकवस्तीत वाढ होते. आता जे काही वाहतुकीच्या सोयी सुविधा उपलब्ध आहे त्यामुळे लोकसंख्येत किंवा लोकवस्तीत वाढ होते. तर याचं सुद्धा आपण बघितलं आहे की लोकांस ये जा करणे सुलभ होते, त्याचबरोबर कच्च्या मालाची वाहतूक सुद्धा सुलभ होतो, पक्का माल वाहतूक सुविधा होतो, त्याचबरोबर तिथे नागरीकरण वाढतं, औद्योगिकरण वाढतं, त्यामुळे तिथे लोकवस्तीत वाढ होते. थर्ड आहे, शिकारीवर बंदी घालण्यात आली. शिकारीवर बंदी घालण्यात आली, तर याचं काय लिहिता येईल? शिकारीवर बंदी घालण्यात आलीचं आपल्याला काही जे काही जमाती आहे किंवा जाती आहेत त्यांची विलुप्त होत चालली आहे, प्राण्यांच्या जमाती जाती काही, तर त्यांच्या संवर्धनासाठी शिकारीवर बंदी घालण्यात आलेली आहे. फोर आहे, हवाई वाहतुकीचे प्रमाण वाढत आहे. पाचवा प्रश्न येऊ शकतो, कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला आहे आणि हे खूप महत्त्वाचं आहे. कॅनडामध्ये कशा प्रकारे लाकूडतोड व्यवसायाचा विकास झालेला आहे. सहावा आहे, तृतीयक आर्थिक क्रियांमध्ये सेवा आणि विनिमय यांचा समावेश होतो. सातवा प्रश्न आहे भौगोलिक कारणासाठी, लोकसंख्येतील साक्षरतेचे प्रमाण हे देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाचे द्योतक आहे. पर्वतीय प्रदेशात विरळ लोकसंख्या आढळते. हे जे आहे तुमचं सातवा महत्त्वाचा प्रश्न आहे. आठवा की पर्वतीय प्रदेशात विरळ लोकसंख्या आढळते. नववा आहे, दक्षिण अमेरिकेत उद्योगांचा विकास मर्यादित आहे. दहावा, स्थलांतर हे नेहमीच कायमस्वरूपी असते असे नाही, काही वेळा हंगामी स्वरूपाचे असतात, काही वेळा रोजगाराच्या स्वरूपात सुद्धा लोक स्थलांतर करतात, तर ते कायमस्वरूपी असते असं नाही. ग्रामीण वसाहतीमध्ये भूमी उपयोजन हे शेतीशी निगडीत आहे, कारण त्यामध्ये निव्वळ लागवडीखालील क्षेत्र, त्याचबरोबर असं अनेक क्षेत्र सांगितले आहेत, त्यामुळे ते शेतीशीच निगडीत आहे. आणि उद्योगधंद्याचे वितरण असमान असते, जो की बारावा प्रश्न आहे, उद्योगधंद्याचे वितरण असमान असते.
तर हे आपले महत्त्वाचे प्रश्न झाले भौगोलिक कारणे लिहासाठी. प्रश्न क्रमांक दोन भौगोलिक कारणे लिहासाठी हे महत्त्वाचे प्रश्न झाले. भौगोलिक कारणे लिहा, जे की सहा पैकी चार लिहायचे असतात, सहा दिले असतात, त्यातले चार लिहायचे असतात बारा गुणाला. हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्यासाठी की भौगोलिक कारणे लिहासाठी लोकसंख्या वितरण असमान असते, वाहतुकीच्या सोयींमुळे लोकवस्तीत वाढ होत आहे, शिकारीवर बंदी घालण्यात आली, हवाई वाहतुकीचे प्रमाण वाढत आहे, कॅनडामध्ये लाकूडतोड व्यवसायाचा विकास झाला, तृतीयक आर्थिक क्रियांमध्ये सेवा आणि विनिमयाचा समावेश होतो. सातवा होता लोकसंख्येतील साक्षरतेचे प्रमाण हे देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाचे द्योतक आहे. आठ आहे पर्वतीय प्रदेशात विरळ लोकसंख्या वाढते किंवा आढळते. नववा आहे दक्षिण अमेरिकेत उद्योगांचा विकास मर्यादित आहे. दहावा स्थलांतर हे नेहमीच कायमस्वरूपी असते असे नाही. अकरावा ग्रामीण वसाहतीमध्ये भूमिपूजन शेतीशी निगडीत आढळते. आणि बारावा उद्योगधंद्यांचे वितरण असमान आहे. तर या व्हिडिओसाठी एवढंच. याचा पी डी एफ आपल्याला टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला मिळेल. याचे उत्तर तुम्ही तुमच्या डायजेस्टमध्ये शोधू शकता. पूर्ण डायजेस्ट वाचायचं आता काम नाही, फक्त एवढेच प्रश्नाची उत्तरे मला वाचून जायची आहे. ज्यांना कोणाला वाटतं की अनेक स्टुडंटचा सुद्धा मदत झाली पाहिजे तर त्यांनी ह्या प्रत्येक अँसर जे प्रत्येक प्रश्नाचा अँसरचा फोटो क्लिक करून नवनीतमधून म्हणा, अपेक्षितमधून म्हणा किंवा टार्गेट पब्लिकेशनच्या बुक म्हणून म्हणा, तर ते एवढ्या बारा फोटो काढायचे बारा प्रश्नांच्या उत्तराचे आणि ते आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे सात वाजता ओपन होईल त्यावर तुम्ही सेंड करू शकता. धन्यवाद.